अकोला शहरातील वाशिम बायपासवरील पॉवर हाऊस येथे एका पस्तीस वर्षीय कामगाराचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृताचे नाव ज्ञानेश्वर रामेश्वर तंबाखे, वय पस्तीस वर्ष, राहणार सांगवी मोहाडी असे असून ते ठेकेदारी पद्धतीने हेल्पर म्हणून काम करत होते. मिळालेल्या माहितीनुसार तंबाखे हे दोन ते तीन वर्षांपासून या पॉवर हाऊसवर काम करत होते. शनिवारी दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास इलेक्ट्रिक काम करत असताना चालू लाईनवर काम सुरू असतानाच त्यांना तीव्र विजेचा शॉक बसला आणि ते जागीच कोसळले. सहकाऱ्यांनी तात्काळ त्यांना उपचारासाठी अकोला शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र तेथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. ही घटना जुने शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली आहे. मृत ज्ञानेश्वर तंबाखे यांच्या मागे पत्नी, दोन लहान मुली, एक चार वर्षाची आणि एक दोन वर्षाची असा परिवार आहे. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असून त्यांचे वडील भाजीपाला विक्री करून संसार चालवतात. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
नाव दिनकर ओंकार वाघ, राहणार सांगवी मोहाडी, तालुका जिल्हा अकोला. आज जे सालासार मंदिराच्या डीपीवर घटना झाली, त्या घटनेत मा गावातला ज्ञानेश्वर रामेश्वर तंबाखे हा योगेश इंगळे इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर याच्याकडे मजुरीनं काम करत होता. त्या डीपीवर फॉल्ट असल्यामुळे ज्ञानेश्वर तंबाखे आणि दोन वायरमन शांती शांती शांतिशील भीमराव बोदडे आणि जुनेद पटेल हे तिघजण त्या डीपीवर गेले. आज चार वाजता चार वाजता पाणी येत होतं, ते काम करायला गेले. त्या टायमात त्याच परिसरातला दिनेश देहलीवाला त्या ठिकाणी उपस्थित होता. त्या दिनेश देहलीवाल्यानं या वायरमनने याला सांगितलं की बा तुम्ही हे काम करू नका, हे डीपी ओली आहे, त्यामुळे हे काम करू नका, नंतर काम करा. तर वायरमन म्हणत आम्ही डीपी बंद करून येतो, हे लाईन बंद करून येतो, मग तू काम कर. याला त्या डीपीच्या जवळ थांबवलं आणि हे वायरमन दोन्ही वायरमन डीपीची लाईन बंद करायला गेले आणि तिकडून त्यानं न लाईन बंद करताच याला फोन केला की आम्ही लाईन बंद केली, त्याच्यामुळे हा डीपीवर चढला आणि शॉर्ट लागून मेला. या मरण्यामागं तो योगेश इंगळे आणि हे दोन वायरमन जबाबदार आहेत, त्यांच्यामुळेच याचा जीव गेला. जर ते त्यानं जबाबदारीने काम केलं तर याचा जीव गेला ना. त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. तो योगेश इंगळे आणि हे बोदडे आणि तो जुनेद पटेल.
पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे की तुम्ही?
आणि पोलीस स्टेशन अजून मर्गच तिकडे दाखल झाला नाही, त्याच्यामुळे त्यांना आमची तक्रार घेतली नाही. आता मर्ग दाखल झाल्या तिकडे गेल्यानंतर आम्ही तक्रार दाखल करणार आहोत सिटी कोतवाली पोलीस स्टेशन, जुने शहर पोलीस स्टेशनमध्ये. साहेब आणि तो बोरासाहेबही जबाबदार आहे या गोष्टीले. बोरासाहेब आहेत, दोन वायरमन आहेत आणि तो योगेश इंगळे आहे. या चौघाच्यामुळे आमचा माणूस मेला.